Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
असं ना की जातीपातीतली भांडणं जी असतात किंवा त्याच्याबद्दलचं जे राजकारण असतं ना, ते तलवारीच्या पात्यावर चालण्यासारखं असतं. म्हणजे ते कुठल्याही वेळेला ते तुमचा घात करू शकतं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही एका बाजूला देवाभाऊ नावाने ॲड करताय आणि सगळ्या राज्यभर पोस्टर्स लावताय आणि छत्रपती शिवाजी महाराजांना फुलं अर्पण करताय, तर ते स्वाभाविकपणे मराठा समाजाला आरक्षण दिलं म्हणून तुम्ही ते करताय. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही आमचा DNA OBCंचा आहे आणि आम्ही कुठल्याही पद्धतीनं त्याच्यामध्ये काय तडजोड करणार नाही असं म्हणताय. याचा अर्थ असा की तुम्ही राजकारण याच्यातून चुकलेलं नाही. भाजपनं आपली पूर्ण वोट बँक जी आहे ती सेफ करत एक नवीन वोट बँक जोडण्याचा प्रयत्न याच्यातून केला असं वाटतं का?
नाही, भाजपनं तसं तुम्ही म्हणला तसं केलं असं मला वाटत नाही. कारण की जर आपण बघितलं तर 2 तारखेला मनोज जरांगेंनी उपोषण सोडलं, पण 31 तारखेला तेच देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की मराठा समाजाला OBCमधून आरक्षण देता येईल का? त्यावर त्यांचं म्हणणं होतं की मराठा समाज हा मेजॉरिटी समाज आहे, त्यांना OBCमधून आरक्षण दिल्यानंतर दोन समाज एकमेकांच्या समोर उभे राहतील आणि एक द्वेष तयार होईल, द्वेषाची भिंत तयार होईल. आणि तेच देवेंद्र फडणवीस 2 दिवसानंतर म्हणजे त्यांच्या सरकारनं GR काढला आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं. आता त्यांनी 2 तारखेनंतर कुठे असं क्लॅरिटी नाही आहे की सरकारकडून अधिकृत पद्धतीनं सांगितलं नाही आहे की मराठा समाजाला OBCतून आरक्षण दिलं, असं कुठेच उल्लेख नाही. फक्त GR आलेला आहे, हैदराबाद गॅझेट लागू झालं आहे, ज्यांच्या नोंदी आहेत त्या नोंदींच्या आधारे त्यांना प्रमाणपत्र वितरित केले जाणार आहेत असं आहे. सरकारकडून तर अजून सांगितलेलं नाही आहे. आणि नंबर 2, छगन भुजबळ यांना असं वाटतंय, त्यामुळे त्यांनी ते आक्रमक झालेले आहेत, मला असं वाटतं. ती क्लॅरिटी नाही आहे अजून.
छगन भुजबळांची आक्रमकता ही मग काय एका प्रकारे स्पॉन्सर्ड आक्रमकता असं म्हणायचं का? की म्हणजे सरकार पण आमचं, विरोध पण आमचा, म्हणजे ज्या पद्धतीने लोकसभेच्या आधी पण छगन भुजबळ आक्रमक झाले त्याचा फायदा कोणाला झाला अल्टिमेटली? मग आत्ता छगन भुजबळ परत आक्रमक झालेत, म्हणजे फायदा अल्टिमेटली कोणाचा आहे याच्यामध्ये?
नाही, हे मला ती अशी 2014 ते 19 सारखी परिस्थिती पाहायला मिळते की सरकार पण आमचं, विरोधी पक्ष पण आमचाच. म्हणजे जे शिवसेना त्यावेळेला वागत होती आणि त्याच्यातनं विरोधी पक्षाचे काही रोलच दिसून येत होते, दिसून येत नव्हते वगैरे अशी सगळी परिस्थिती होती. पण मला तुम्ही मगाशी जो प्रश्न विचारला त्याच्यात एक मुद्दा ॲड करायचा आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या सध्याच्या सरकारला कुठल्याही पद्धतीचा धोका नाही आहे संख्याबळाच्या दृष्टीने आणि त्यांच्याकडे बॅकअप ऑप्शन्स सुद्धा आहेत. म्हणजे त्यांचं स्वतःचंच संख्याबळ इतकं आहे, त्याच्यामध्ये शिवसेना राहिली तरी तो बॅकअप ऑप्शन आहे, अजित पवार त्यांच्यासोबतच आहे त्यामुळे तोही बॅकअप ऑप्शन आहे. सरकारला कुठलाही धोका नाही. त्याच्यामुळे हे सगळे वाद जे तयार झालेले आहेत याच्यातनं सरकारला कुठलाही धोका नाही हे त्यांना माहिती आहे. देवेंद्र फडणवीसांना सगळ्यात जास्त फोकस करायचा आहे हे इन्फ्रास्ट्रक्चरवर, त्यांना विकास करायचा आहे, कारण त्यांना 2029 नंतर एक साधारणतः जे बोललं जातं त्याच्यानुसार जर त्यांची केंद्रात वर्णी लागणार असेल तर जे आपल्याला आधी नरेंद्र मोदींबद्दलचं एक पिक्चर राष्ट्रीय पातळीवर दाखवण्यात आलेलं होतं की विकास पुरुष आणि गुजरात कसं त्यांनी डेव्हलप केलं आणि त्याच्यामुळे ते उद्याचा भारत कसा घडवतील, अशा पद्धतीने त्यांची जी छबी उमटवण्यात आलेली होती तीच कुठेतरी फडणवीस यांची सुद्धा एक प्रकारे इच्छा असू शकते. राष्ट्रीय राजकारणात स्टेप करताना, पाऊल टाकताना आपली एक इमेज ही अशा पद्धतीने असली पाहिजे की हा माणूस विकास करणारा आहे आणि तो त्यांना महाराष्ट्रात सगळ्यात जास्त करायचा आहे. मी इथे फक्त एक छोटासा किस्सा सांगते, ते म्हणजे की आपली Mumbai Tak बैठक, मी चुकत नसेल तर गेल्या वर्षीची, त्यावेळेला आपले म्हणजे त्यावेळेला माझी अँकरलिंग सुरू होती, ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस मंचावर आलेले होते आणि त्यांची इंट्रोडक्शनची अँकरलिंग सुरू होती आणि त्यावेळेला खूप स्मार्टली आपले कॅमेरामन आहेत राजू रेवणकर म्हणून, त्यांनी फोनवर ते शूट केलं आणि त्यांनी तो पॅन शॉट घेतला आणि त्यावेळेला नेमकी माझी लाईन अशी होती की इथे देवेंद्र फडणवीस यांना तर महाराष्ट्रात विकास करायचा आहे, पण दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये चर्चा मात्र सुरू असते फक्त आरक्षणाची, आणि यावर फडणवीस तिथे फार मिश्किलपणे हसलेले होते. हे त्यांच्या मोबाईलमध्ये शूट केलेल्या त्या क्लिपमध्ये दिसून आलेलं होतं. सो याच्यातनं हे दिसून येतं की त्यांचं सुद्धा सगळ्यात जास्त इंटरेस्ट, भर हा कशावर आहे आणि त्यांना जर राष्ट्रीय राजकारणात पुढे जायचं असेल तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी घेऊन पुढे जायचं आहे. आत्ता हे वाद कितीही तापले तरी ह्याच्यामुळे त्यांच्या सरकारला धोका नाहीये. इथले नेते, त्यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री मात्र त्यांच्यामध्ये भांडत बसून एक तर त्यांचं नुकसान करतील किंवा त्यांची त्यांची वोट बँक सांभाळण्यात व्यस्त राहतील.